तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपण वारंवार सांगत होतो की बाबांनो, पोलीस भरती जाहिरात जी आहे ती येणार आहे येणार आहे, पण आता आपल्यापर्यंत संपूर्ण राज्य सरकारने शंभर टक्के जे आहे त्याला मान्यता दिलेली आहे आणि एकूण पंधरा हजार पाचशे एकसष्ट पद आहे मित्रांनो. म्हणजे चेष्टा नाही मित्रांनो, सगळ्यात मोठी पदसंख्या आहे ह्या वर्षी आहे. आणि ह्याची जाहिरात कधी येणार आहे तर मी तुम्हाला सांगत होतो की ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आपल्याला पूर्णपणे अपडेट बघायला मिळेल. म्हणजेच आता ह्याचं पूर्णपणे सविस्तर आलेलं आहे आणि पूर्णपणे सविस्तर तुम्हाला नवीन जी आरची माहिती सांगणार आहे. कशा प्रकारे पोलीस भरती वेळापत्रक असणार आहे, क किती तारखेला ग्राउंड चालू होणार आहे, किती तारखेला आपली लेखी परीक्षा असणार आहे, क कशा प्रकारे जाहिरात फॉर्म भरायला चालू होणार आहे, ते संपूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये नसाल तर आज आपल्या यूट्यूब चॅनल जे सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पंधरा हजार पाचशे एकसष्ट पदं जे आहेत ते राज्य सरकारनं शंभर टक्के मंजुरी दिलेली आहे. म्हणजे शंभर टक्के म्हणजे याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. पोलीस भरती जाहिरात जी आहे ती याला परवानगी दिलेली आहे. आता जाहिरात कधी येणार तर मित्रांनो, जाहिरात जी आपली तर सप्टेंबर महिन्यामध्ये एक सप्टेंबर ते आठ सप्टेंबर या कालावधीमध्ये जाहिरात देते एक हजार एक टक्के पडणार, म्हणजे मित्रांनो पडणारच. आणि ही जाहिरात पडल्यानंतर आपल्याला फॉर्म वगैरे भरायला सुरुवात होणार. फॉर्म भरण्यासाठी कमीत कमी दीड महिन्याचा कालावधी, म्हणजे सुरुवातीला आपल्याला एक महिन्याचा कालावधी दिला जातो आणि त्याच्यामध्ये पंधरा दिवसाची वाढ केली जाते. आणि हेच आपल्याला माहिती आहे की दीड महिन्याचा कालावधी त्याच्यामध्ये जातो. म्हणजेच आपल्याला माहिती आहे की सप्टेंबर ऑक्टोबर महिना ह्याच्यामध्ये निम्मा जातो आणि ऑक्टोबर महिना झाल्यानंतर फॉर्म भरून झाल्यानंतर पंधरा ते वीस दिवस तुम्हाला ह्याच्यामध्ये थांबवलं जातो. म्हणजेच ग्राउंडच्या तारखा पडायला सुरुवात होताना ह्याच्या तारखा जे आहेत आपल्याला बघायचे तर तारखा कधी पडणार तर ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ह्या ग्राउंडच्या तारखा पडणार. आता पूर्णपणे तुम्हाला पोलीस भरतीचं जे आहे ते टायमिंग सांगितलेलं आहे, कशा प्रकारे टायमिंग पडणार आहे, काय पडणार आहे. तर सप्टेंबर महिन्यामध्ये जाहिरात जी आहे ह्या महिन्यामध्ये शंभर टक्के येणारच आहे आणि पंधरा हजार पाचशे एकसष्ट पदं जे आहेत या पोलीस भरतीची मंजूर झालेली आहेत, हे देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, हा जो आपल्यासमोर जी आर दिसत आहे पोलीस भरतीचा आणि याच्यामध्ये पूर्णपणे माहिती दिलेली आहे की पोलीस भरती जागा किती आहेत आणि कुठल्या पदासाठी किती जागा आहेत. तर वाचा, तर वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक पदवी नुसार बारानुसार दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार बारापासून ज्या रिक्त जागा आहेत त्या जागांचा आपल्यापर्यंत जी आर आलेला आहे. तर चौथा मुद्दा, अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षक खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे पत्र क्रमांक अम अमो अपोमस प्रशिक्षण पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस बावीस पंचवीस यानुसार म्हणजे जेवढी पदं रिक्त आहेत त्याची पूर्णपणे जाहिरात जी आहे ते खाली दिलेली आहे. तर प्रस्तावना, महाराष्ट्र राज्य पोलीस दलाची पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गात एक एक चोवीस ते एकतीस बारा चोवीस म्हणजे एक वर्षाचा कालावधी, म्हणजे आपल्याला माहिती आहे की एक एक चोवीस म्हणजे गेल्या वर्षीपासून ते ह्या वर्षीपर्यंत जेवढी पदं रिक्त आहेत तसेच या कालावधीत रिक्त झालेली व एक एक पंचवीस ते एकतीस बारा पंचवीस म्हणजे दोन वर्षाची पदं जी आहेत मित्रांनो ते याच्यामध्ये दिलेली आहेत. आणि या कालावधीत रिक्त झालेली पदं भरण्यास राबवण्यात शासनाने शंभर टक्के म मंजुरी दिली आहे मित्रांनो. म्हणजे याच्यामध्ये सरकारनं शिक्कामोर्तब केलेला आहे. आणि शासन निर्णय बघा, महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कार कारागृह शिपाई प्रवर्गातील एक एक चोवीस ते एकतीस बारा चोवीस या कालावधी रिक्त झालेली व शासन निर्णय क्रमांक पोलीस भरती पूर्णपणे खाली तर बघू शकता एकूण पदं किती आहेत आपल्याला माहिती आहे. तर पोलीस शिपायासाठी मित्रांनो बारा हजार तीनशे नव्याण्णव पद आहेत, हे देखील आपल्याला समोर दिसत आहे. पूर्णपणे जी अर्ज आहे ते तुम्हाला वाचून दाखवतो. पोलीस शिपायाची पदं मित्रांनो बारा हजार तीनशे नव्याण्णव पद आहेत. त्यानंतर पोलीस चा शिपाई चालक दोनशे त्रेचाळीस पदं आहेत मित्रांनो. त्यानंतर बॅट्समन पंचवीस पद आहेत मित्रांनो. पोलीस सशस्त्र बल म्हणजे एस आर पी एफ तर एकूण दोन हजार तीनशे त्र्याण्णव पद आहेत मित्रांनो. एवढ्या मोठ्या प्रमाणात एस आर पी एफला संधी उपलब्ध झालेली आहे आणि ही संधी आपल्याला हातातून सोडायची नाही मित्रांनो. तर कारागृह पोलीससाठी पाचशे ऐंशी पद आहेत मित्रांनो. अशा प्रकारे पंधरा हजार सहाशे एकतीस पदं ह्या ह्याच्यामध्ये भरता येणार आहे आणि याला शंभर टक्के जाहिरात येणार आहे मित्रांनो. म्हणजेच सप्टेंबर महिन्यामध्ये जाहिरात येणार आहे. खाली देखील बघा, वित्त वित्त विभागा संदर्भ येथील एक येथील दिनांक एकतीस नऊ दोन हजार रोजी दोन हजार बावीस रोजी शासन निर्णय अन्वये ज्या प्रशासकीय विभागातील सुधारित आकृतीबंध अंतिम मंजुरी केली आहे अशा प्र प्रशासनातील विभागांना सुधारित आकृतीबंधातील महाराष्ट्र लोकसेवा आयोग कक्षेची पदे वगळता अन्य प्रवर्गात सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदाचे पन्नास टक्के भरण्यास अनुमती देण्यात आलेली आहे. म्हणजे जे एम पी सी सोडून इतर कुठल्या ह्याच्यामध्ये सरळ सेवा म्हणा, इतर कुठलीही स स्पर्धा परिषदेद्वारे जी पदे भरली जातात त्यांना शंभर टक्के मंजुरी ते राज्य सरकारने दिलेली आहे. अशा प्रकारे पूर्णपणे माहिती आपल्यासमोर आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा बघा, स चौथा मुद्दा बघा, सन दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस या संबंधित पदांची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेत अर्ज आवेदन करण्यास पात्र ठरण्यात येत आहे. म्हणजे फक्त एक वर्षाची मुदत दिली आहे मित्रांनो वाढवून. जे विद्यार्थी गे दोन हजार बावीस तेवीस पदासाठी विविध कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून संधी दिली, म्हणजे वयोमर्यादित देखील आपला प्रश्न मिटलेला आहे मित्रांनो, हे देखील तुम्हाला दिसत आहे. त्यानंतर प्रस्तुत पूर्णपणे तुम्ही जी आर वाचल्याशिवाय तुम्हाला कुठल्या ह्याच्यामध्ये माहिती कळणार नाही मित्रांनो. जर तुम्हाला पूर्णपणे जी आर वाचायचं असेल तर खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, त्याच्यावर तुम्ही जॉईन करा, तुम्हाला पूर्णपणे जी आर ते बघायला मिळेल. तर पाचवा मुद्दा, प्रस्तुत विभाग प्रक्रियेसाठी ही यापूर्वीच्या पोलीस शिपाई पद भरतीप्रमाणे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना चारशे पन्नास रुपये, म्हणजेच आपल्याला माहिती आहे की चारशे पन्नास रुपये व मागास वर्गातील उमेदवारांना तीनशे पन्नास रुपये इतके परीक्षा शुल्क आकारण्यात येईल. अशा प्रकारची माहिती जी आहे ती पूर्णपणे दिलेली आहे. सहा नंबरचा मुद्दा, प्रस्तुत भरती प्रक्रियेत अंतर्गत आवेदन अर्ज सादर करण्याच्या उमेदवारांना एकत्रित अर्ज स्वीकृत छाननी व तत्सम कामगिरी कामाकरिता बाह्य सेवा पुरवठादार कंपनीच्या निवड करण्यासाठी अधिकार अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण खास पथके पूर्णपणे महाराष्ट्र राज्य मुंबई यांना देण्यात आलेले आहेत. म्हणजे पोलीस भरतीची प्रक्रिया राबवण्यास महाराष्ट्र पोलीस यांना मुंबई या पोलीस यांना परवानगी दिलेली आहे. सदर परीक्षा पद्धतीच्या अनुषंगाने शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचना आदेशानुसार पोलीस घटकासाठी सविस्तर सूचना देण्यासाठी पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी परिपत्रकात निर्गमित करावे. ही पूर्णपणे जे आर मित्रांनो वाचून दाखवण्याचं कारण जे आहे ते आपल्याला माहीत आहे. तर आपल्याला माहीत आहे प्र राज्यपाल महोदय यांचे सचिव मुंबई पूर्णपणे इथून जी आर आलेले आहे. अपर गृह विभाग संपूर्ण ह्याच्या पूर्ण सह्या झालेल्या आहेत आणि हा जी आर जो आहे तो आपल्या परत प्रसिद्ध झालेला आहे. तर अशा प्रकारे पोलीस भरतीचा नवीन जी आर आलेला आहे, प पद्धत देखील आलेली आहेत. आता फक्त प्रतीक्षा आहे ती फक्त जाहिरातीची मित्रांनो, आणि ही जाहिरात आपल्याला लवकरच बघायला मिळणार. त्यासाठी तुम्ही आजच आपले यूट्यूब चॅनल जे सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी माहिती बघायला मिळेल. धन्यवाद.